मतदार बंधूंना एवढं आम्हा आमचं आव्हान राहील की जे स्थानिक प्रभागातले उमेदवार आहे त्यांना तुम्ही प्रेफरन्स द्या. तुम्ही त्यांच्याकडे रात्री बेरात्री कधी जाऊ शकतात. जे प्रभागाच्या बाहेरचे उमेदवार असेल तर तुम्ही त्यांना फोन करणं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं तुम्हाला अवघड जाईल. मागच्या आठ वर्षापूर्वी जे नगरपालिकेची निवडणूक झाली होती ती आपण बघितलंच होतं. आम्ही या प्रभागातील लोकांनी स्थानिक प्रभागातलं न निवडता दुसऱ्या भागातील उमेदवाराला निवडून दिला आहे. त्याचा परिणाम असा आला की त्यांनी सात आठ वर्षात कुठंच, म्हणजे तुम्ही हे आमचं मत नाही आहे, हे जेव्हा आम्ही लोकांमध्ये जनसामान्यात फिरतो त्यांनी सांगितलं आम्हाला की आठ वर्षात त्यांनी कुठल्याही भागात कधीच आले नाही. काही कामं घेऊन गेलं असेल ते सांगतात की नगरपालिकेत जा, तिथून मला त्या माणसाला साहेबांना भेटा आणि मला फोन लावून द्या, तेव्हा तुमचं काम करेल. असे अनुभव आलेले आहेत. काल आमच्या तीन कॉर्नर सभा झाल्यात. त्या कॉर्नर सभेचं लोकच सांगतील तुम्हाला. तुम्ही तुम्हाला जर स्वतः खरंच बघायचं असेल तर तुम्ही नंदनवन सिटीत जाऊन या, शाहू कॉलनीत जाऊन या आणि गोविंद नगरीत जाऊन या.
लक्ष्मी पार्क वगैरे सगळं.
Pachora नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अन Pachora लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठीच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सुनीताताई किशोरआप्पा पाटील यांच्या साथीने प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार योगेश जगन्नाथ पाटील उर्फ दादू वकील व बालाजी ग्रुपचे नरेंद्र पाटील यांच्या पत्नी जयश्री नरेंद्र पाटील यांनी प्रभागातील संतोषी माता मंदिरात दर्शन घेऊन प्रचार रॅलीला जोरदार सुरुवात केली. गाडगेबाबा नगरमधील भाग, कृष्णराव हाऊसिंग सोसायटी, जुना अंतुर्ली रोड परिसर, संतोषी माता मंदिर परिसरातील भाग व प्रभागातील भागात प्रचार करीत असताना उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा मिळाल्याने आमचा विजय निश्चित असल्याचे दोघी उमेदवारांकडून सांगण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आपल्या समोर ॲडव्होकेट योगेश जगन्नाथ पाटील आहेत, प्रभाग क्रमांक दहाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत. दादासाहेब, अ, कसा काय प्रतिसाद मिळतो एकंदरीत आपल्याला इकडे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश जगन्नाथ पाटील. मला दादू वकील या नावाने सगळेजण संबोधित करतात. मी गेल्या जवळजवळ पंधरा दिवसापासून पूर्ण माझा प्रभाग नंबर जो दहा आहे, मी आणि वहिनी साहेब आम्ही पूर्ण प्रभागात फिरलो. लोकांचा प्रतिसाद इतका उत्स्फूर्तपणे आहे. तुम्ही बघत असाल की आमच्या प्रचारामध्ये स्थानिक लोक जास्त आहेत. स्थानिक म्हणजे प्रभागातलेच लोक आमच्याबरोबर फिरत आहेत. त्यांचा साथ आहे. सिनियर सिटीजन आहेत सगळे, काही आमचे मित्र आहेत, काही कार्यकर्ते आहेत.
एकंदरीत प्रतिसाद चांगला मिळतोय बुवा.
खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांचा आशीर्वाद आम्हाला आहे. आमदार साहेबांचं कार्य, ताई साहेबांचं कार्य ते तर आहेच. त्यामुळे अजून आम्हाला अजून जोमाने काम करायला प्रतिसाद मिळतोय.
आपल्यासमोर पुन्हा दुसरे उमेदवार जयश्री नरेंद्र पाटील आहेत. ताईसाहेब, कसा काय प्रतिसाद आहे आणि आपण कुठे कुठे अ, प्रचार रॅली काढली?
नमस्कार सगळ्यांना. अ, चांगला प्रसिद्ध प्र प्रतिसाद मिळतोय आणि आप्पासाहेबांनी विकास कामं भरपूर केली, त्यामुळे हे सगळ्यांना माहीतच आहे. तर अ, नगर परिषदेत आता यावेळेस अ, चांगला अनुभव आला आम्हाला.
कोणत्या भागात आपण प्रचार दौरा केला होता?
आम्ही अ, अ, Sainagar, M I D C colony आणि कालिकानगर आणि गाडगेनगर, भास्करनगर असे बरेच कॉलन्या केल्या आम्ही.
शाहू कॉलनी, महालक्ष्मी, गोविंद नगरी, पांडव नगरी, न नंदनवन सिटी
हो, गोविंदनगर वगैरे, पांडवनगर, नंदनवन वगैरे बरेच अ, कॉलन्यांमध्ये केलं. तर चांगला प्रसि प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला.
आणि आप्पासाहेबांनी जे कामं केलं या भागात त्यामुळे सगळे जनसामान्यात लोक खुश आहेत. जिथं रस्ता नव्हता तिथं रस्ता केलेला आहे, जिथं लाईट नव्हती तिथं लाईटची व्यवस्था केलेली. जे काही थोडेफार कामे बाकी आहेत ते आता आम्ही पूर्ण करू असं आम्ही जनतेला आश्वासन दिलेलं आहे. जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला आश्वासित केलं आहे की आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, तुमचा विजय पक्का आहे, निश्चित आहे.
मतदार बंधूंना आपण काय आवाहन करणार?
मतदार बंधूंना एवढं आम्हा आमचं आव्हान राहील की जे स्थानिक प्रभागातले उमेदवार आहे त्यांना तुम्ही प्रेफरन्स द्या. तुम्ही त्यांच्याकडे रात्री बेरात्री कधी जाऊ शकतात. जे प्रभागाच्या बाहेरचे उमेदवार असेल तर तुम्ही त्यांना फोन करणं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं तुम्हाला अवघड जाईल. मागच्या आठ वर्षापूर्वी जे नगरपालिकेची निवडणूक झाली होती ती आपण बघितलंच होतं. आम्ही या प्रभागातील लोकांनी स्थानिक प्रभागातलं न निवडता दुसऱ्या भागातील उमेदवाराला निवडून दिला आहे. त्याचा परिणाम असा आला की त्यांनी सात आठ वर्षात कुठंच, म्हणजे तुम्ही, हे आमचं मत नाही आहे, हे जेव्हा आम्ही लोकांमध्ये जनसामान्यात फिरतो त्यांनी सांगितलं आम्हाला की आठ वर्षात त्यांनी कुठल्याही भागात कधीच आले नाही. काही कामं घेऊन गेलं असेल ते सांगतात की नगरपालिकेत जा, तिथून मला त्या माणसाला साहेबांना भेटा आणि मला फोन लावून द्या, तेव्हा तुमचं काम करेल. असे अनुभव आलेले आहेत. काल आमच्या तीन कॉर्नर सभा झाल्यात. त्या कॉर्नर सभेचं लोकच सांगतील तुम्हाला. तुम्ही तुम्हाला जर स्वतः खरंच बघायचं असेल तर तुम्ही नंदनवन सिटीत जाऊन या, शाहू कॉलनीत जाऊन या आणि गोविंद नगरीत जाऊन या.
लक्ष्मी पार्क वगैरे सगळ्या कॉलनीमध्ये.
गोविंद नगरीमधले रस्ते सगळे पूर्ण झालेले आहेत.
एकंदरीत आपला प्रतिसाद अ, उमेदवारांना जो आहे तो चांगला प- बऱ्यापैकी आहे, चांगला आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आपला विजय आपण निश्चित मानत आहात.
यस, धन्यवाद.
येस येस धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.